मंडळी, एक म्हण आहे, जसे कर्म कराल तसं नक्कीच तुम्हाला फळ भेटलं जातं. असं धनंजय मुंडे यांच्या 2025चा हा काळ उजडला. त्यांनी केलेले कर्म आता त्यांना भोगायला लागतात का? 2025मध्ये त्यांना मंत्रिमंडळात मंत्रिपद देखील मिळालं, परंतु 2 महिन्याच्या काळामध्येच त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगचं नाव समोर आल्यामुळं धनंजय मुंडे हे गोत्यात आले. तर त्यांच्या पत्नी देखील काही दिवसांपासून त्यांच्या विरोधामध्ये लढा लढतात. धनंजय मुंडे यांच्याकडे असलेला अफाट पैसा आणि त्यांची असलेली पॉवर हे पाहून कोणी त्यांच्यापुढे टिकत नव्हतं, परंतु मंत्रिपदही गेलं आणि महाराष्ट्रामध्ये आपलं नाक सर्व काळं झालेलं आहे, म्हणून लोकप्रियताही कमी झाली. अशातच मंडळी, करुणा मुंडे ह्या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत असा वाद होता. या वादानंतर काही दिवस हे कोर्टामध्ये मॅटर सुरू होतं, परंतु आज कोर्टाने धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये न्याय दिला आणि करुणा मुंडे यांना पुन्हा न्याय मिळाला. पोटगी ही 2 लाख रुपये प्रत्येक महिन्याला द्यावा लागणार असा कोर्टाने निर्णय घेतला. परंतु या निर्णयामुळे आता करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये असे काय पुरावे दिले आहेत, हा पुरावा ऐकून महाराष्ट्र पुन्हा हादरेल. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने आधीच महाराष्ट्र हादरला होता आणि धनंजय मुंडे यांचे नवीन प्रकरण त्यांच्या पत्नी या बाहेर काढतायत. नेमकं त्या अशा काय गोष्टी त्यांनी बाहेर काढल्या आहेत हे ऐकून देखील तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तर मंडळी, नेमकं त्या काय म्हणाल्या होत्या एकदा तुम्ही देखील ऐका.
आज इतनी नीचता का है. आज एक ये ऐसा आदमी मंत्री है, महाराष्ट्र की जनता को ये देखने लायक है कि 27 साल रहने वाली, साथ में रहने वाली औरत को रोड पे लाके रख दिया है. मेरा जीवन सिर्फ भगवान की याद में था और आज इसी कारण से धनंजय मुंडे घर में बैठा है और मेरे कारण नहीं, उसने जो दलाल गैंग पाल रखी है, दलाल लोग पाल रखे हैं, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे जैसे, वाल्मिक कराड़, ऐसे दलाल लोग पाल रखे हैं जो उसको सिर्फ लड़की और शराब पुराते हैं. इसलिए आज धनंजय मुंडे का ये हाल है, वो घर में बैठा है. 27 साल अपने बच्चे के जैसे पाला है उसको मैंने, 27 साल पति के जैसे नहीं, अपने बच्चे जैसे पाला है और आज उस आदमी ने मुझे रोड पे ला दिया. आज जरा सा मैं उसकी गाड़ी क्या लेके आ गई, उस बात पे हंगामा कर दिया. मेरे बेटे के पास उसकी गाड़ी थी, बेटा मेरी गाड़ी लेके गया था, उस बात पे हंगामा खड़ा कर दिया कि मीडिया पे गाड़ी कैसे दिख गई. अरे मैं हकती हूँ इसी गाड़ी पे, थूकती हूँ मैं इसी गाड़ी पे. 50 साल मैंने अपना खून पिलाया है धनंजय मुंडे को, खून पिला पिला के पाला है.
आज ये 2 लाख, 5 लाख, 10 लाख क्या, मेरा एक एक रोम
मंडळी, एक लाजिरवाणी गोष्ट म्हणजे एका मंत्र्याला ही गोष्ट पटते का? आपल्याच पत्नीबरोबर आपल्या जवळच्या मित्रालाच तिच्यासोबत लग्न कर आणि त्याला एक चांगली ऑफर देणं हे कितीपत एका मंत्र्याला शोभतं? म्हणजे करुणा मुंडे यांनी दिलेले हे असे काही उद्गार होते जे महाराष्ट्राला पुन्हा हादरून सोडणारे होते. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.